ध्वजारोहणासाठी उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार, कामगार, विद्यार्थी व सर्व नागरिकांना सर्वप्रथम मी Maharashtra दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आजच्या मंगलदिनी Marathi भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त Maharashtra आंदोलनात बलिदान केलेल्या 105 हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो. Maharashtra राज्य निर्मितीसाठी आपले योगदान, बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो. आजचा Maharashtra दिनाचा साजरा होत असताना पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीय नागरिकांच्या हुतात्म्या चिरशांती लाभो अशी प्रार्थना परमेश्वर चरणी या निमित्तानं मी करतो. आज आपण Maharashtra दिनासोबत कामगार दिनही साजरा करत असतो. देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये सर्वाधिक वाटा तो कामगार बांधवांचा आहे. त्यांचे मी अभिनंदन करून त्यांना या कामगार दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा या निमित्तानं देतो. Maharashtra राज्याला पुढे घेऊन जात असताना मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेप्रमाणे 100 दिवसाचा कृती आराखडा अंतर्गत जिल्हा प्रशासनाने 7 कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी केलेली आहे. या आराखड्याचा दुसरा टप्पा अंतर्गत सर्व प्रशासकीय यंत्रणांनी केलेल्या कामाची त्रयस्थ यंत्रणेकडून तपासणी करून लवकरच सुरू होत आहे. परंतु प्रशासनाने 100 दिवस पूर्ण झाल्यानंतरही त्याच पद्धतीने लोकांना उत्कृष्टपणे सेवा दिल्या गेल्या पाहिजेत अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. जिल्हा वार्षिक योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षात 702 कोटीचा निधी मंजूर झाला होता. या सर्व निधीतून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाची कामे हाती घेण्यात आलेली होती. जवळपास 99.74% निधी खर्च झाला. तर जिल्ह्याचा वार्षिक योजना सन 2025-26 अंतर्गत Solapur जिल्ह्याला आजपर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं उद्दिष्ट मिळालं आहे. जवळजवळ 934 कोटी 28 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. यातून सर्व शासकीय यंत्रणांना जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाची कामे प्रस्तावित करत असताना जिल्ह्याच्या विकासामध्ये योगदान मिळणार आहे. आपल्या देशाचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे सर्वांसाठी घर हे स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी राज्याला 20 लाख घराचे उद्दिष्ट मिळवून दिले की जे की आजपर्यंतच्या देशाच्या इतिहासातलं कुठल्याही राज्याला मिळालेलं सगळ्यात मोठं उद्दिष्ट आहे. 20 लाख घरांचा मंजुरीचा उद्दिष्ट प्राप्त करून घेत असताना या घरांना विक्रमी वेळेत मंजुरी देणं, या घरांची विक्रमी वेळेत काम चालू करणं आणि या सगळ्या घरांना विक्रमी वेळेत पहिला हप्ता प्रदान करणं ही कामं युद्ध पातळीवर या 100 दिवसाच्या प्रोग्राममध्ये करण्यात आली. आणि हे करत असताना जवळजवळ 12 लाख घरांना पहिला हप्ता पोहोचलेला आहे आणि या विक्रमी वेळेमध्ये जवळजवळ 46,000 घरं यातील पूर्ण झालेली आहेत. सातत्याने या घरकुलाचं काम होत असताना सातत्याने वाढत असलेल्या किमतीमुळे घरकुलाच्या अनुदानामध्ये 50,000 रुपयाची वाढ यावर्षी माननीय मुख्यमंत्री मंत्री महोदयांनी केली आणि आता घरकुलाला 2,08,000 रुपयेचं अनुदान या माध्यमातून मिळेल. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार बेघर लाभार्थ्यांच्या आवास प्लस 2024चे सर्वेक्षणाचे काम चालू आहे. यास्तव ग्रामपातळीवर आवश्यक ती प्रचार प्रसिद्धी करून जिल्ह्यातील एकही बेघर लाभार्थी सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही, घरापासून वंचित राहणार नाही याची दक्षता सरकार घेत आहे. आणि या प्रसंगी तशी सूचना हंगाम 2023 मधील 3,85,000 शेतकऱ्यांना 216 कोटी तसेच रब्बी हंगामातील 2023 मधील 40,000 शेतकऱ्यांना 22 कोटी रुपये विमा नुकसान भरपाई निधी वितरित करण्यात आलेला आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत फळ उत्पादनात Solapur जिल्ह्याचे काम चांगले असून जिल्हा केळी निर्यातीत प्रथम क्रमांकावर असून लवकरच या उत्पादनात आणखी आघाडी घेईल. लखपती दिदी योजनेत Solapur जिल्ह्याला 1,19,000चे उद्दिष्ट देण्यात आले होते. त्यानुसार 1,25,000 लखपती दिदी जिल्ह्यात झालेले असून उद्दिष्टापेक्षा अधिक काम झालेले आहे. या महिलांना लखपती करण्यासाठी 453 कोटी रुपयाचे कर्ज बँकेच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेले आहे. जिल्ह्यातील बचत गटांच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळावी आणि ती उपलब्ध करून देण्यासाठी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उमेद मॉल उभारण्यात येणार आहे. त्यासाठी शासनाने 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये निधीची तरतूद केलेली आहे. या माध्यमातून महिलांना हक्काचं बारमाही व्यासपीठ तयार होणार, विक्रीचं व्यासपीठ तयार होणार आहे आणि महिला सक्षम होण्यासाठी या माध्यमातून मदत होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेणाऱ्या ग्रामीण भागातील भूमिहीन नागरिकांना 1 रुपये प्रति चौरस फूट दराने जागा देण्यात येणार असून 25 मे 2025 पासून ग्रामपंचायतीच्या वतीने जमीन वाटपाची प्रक्रिया सुरू होणार आहे. या अंतर्गत जिल्ह्यातील सुमारे 2000 भूमिहीनांना घरासाठी जमीन उपलब्ध होणार आहे. तत्पूर्वी जिल्हा प्रशासनाने शासकीय जमीन, अतिक्रमण झालेली जमीन, गायरान जमीन आदीची यादी बनवून लँड बँक तयार केलेली आहे. जिल्ह्यातील विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने सलोख्याने एकात्मतेच्या भावनेने नांदत आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य मजबूत करूया.
पुनश्च एकदा संयुक्त Maharashtra च्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून Maharashtra दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 02172380123.